कर्टुले हे रानभाजींचा राजा आहे आणि लोकांची मागणी खूप आहे त्याला.
हां हां
मार्केट चांगलं आहे. साधारण 150 ते 200 किलो माल एका तोड्याला निघतो आणि 130 रुपयापर्यंत विक्री ही नाशिक मार्केटला विक्री होती.
किलो तरी फायदा
100% निघेल सर. रेट खूप चांगले आहेत आणि माल पण चांगला.
असं.
आत्ताच थोडे सुरू झाले आणि याच्यासाठी आपण शेतकऱ्यांना ट्रेनिंग देऊ.
हां हां
त्याच्यासाठी म्हणजे तुम्ही फवारण्या कशा द्यायच्या, कुठले निविष्ठा वापरायच्या, याला सर केमिकल चालत नाही.
हां. नमस्कार शेतकरी बांधवांनो, जशी हरित क्रांती झाली आणि परदेशी बियाणे भारतात आले, तसे हळूहळू भारतातील पूर्वापार चालत आलेले भाजीपाला लयास गेला आणि आज त्याला एक रानभाजीचं नाव आलं. म्हणजे जो पूर्वी प्रमुख भाज्या होत्या त्या आज सरकारने रानभाज्यांमध्ये टाकल्या आणि हायब्रीड खाद्य अन्न पुरवठा करण्याचं जे काम चालू आहे त्याला आजही लोक रानभाज्या आवडीने घेतात, खातात, पण ते आपलं मूळ खाद्य आहे भारताचं हे आजही लोक विसरलेले आहे. जरी या रानभाज्यांचं कडे लोक दुर्लक्षित केले झाले आहेत आणि लयास गेलेला आहे. पूर्वी जे शेताला कुंपण असायचं तिथं आवर्जून मिळणारा हा एक करटुलं हे आज शेताला लोखंडी कुंपण आल्यामुळं लयास गेलेलं आहे. पण त्याची भाजी आवर्जून आजही जुने लोक खातात, कारण ज्याचं जे आयुर्वेदिक महत्त्व आहे की श्रावणामध्ये येणारी कुठलीही भाजी ही मांसाला पर्याय असतो, तेवढी ताकद असते. आणि पूर्वापार हिंदू धर्मामध्ये श्रावणामध्ये मांस वर्ज्य असतं, तेव्हा ह्या भाज्या खाल्ल्या जायच्या आणि तेवढीच ताकद त्यामधून मिळायची. तर ह्या रानभाज्या खरं तर त्या मूळ आहारात पाहिजे, तर त्या रानभाज्या म्हटलं तरी त्या फार महत्त्वाच्या आहे आणि त्या प्रोफेशनली व्यावसायिकदृष्ट्या उत्पादित करण्यासाठी काही आजकालचे शेतकरी वळलेले आहेत. तर आज आपण अशाच एक ठिकाणी आहोत ज्यांनी करटुल्याची लागवड ही प्रोफेशनली केलेली आहे आणि त्यातून ते आता उत्पन्न सुरूही झालेलं आहे. तर त्यांनी त्या पिकाकडे कसे वळले आणि त्याचे बियाण्याची उत्पादकता आणि मार्केटिंग याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत आहे दिनकर शांताराम खताळे. नमस्कार. यांनी व्यावसायिक तत्वावर करटुल्याची लागवड केलेली आहे, तर आपण त्यांच्याकडून अधिक जाणून घेऊ की ते या पिकाकडे कसे वळले.
नमस्कार सर.
नमस्कार.
नमस्कार.
करटुल्याची लागवड व्यावसायिक तत्वावर करावी ही संकल्पना कशी?
सर, कर्टुले हे रानभाजींचा राजा आहे आणि दिवसेंदिवस ही भाजी लुप्त पावत चालली आणि लोकांची मागणी खूप आहे त्याला, मार्केट चांगलं आहे आणि पावसाळी हवामानात ती चांगल्या पद्धतीनं पिकते. हे गेल्या 3-4 वर्षापासून मी या गोष्टीवर काम करतोय. का जंगलातनं ते जमा करणे, कर्टुले, त्याचे बियाणं वाढवणे, असं करता करता आज आपण एक 2 एकरचा प्लॉट आपण उभा केला आहे कर्टुल्याचा. आणि हा म्हणजे व्यावसायिक तत्वावर आपण लागवड केली. हे आपलं पहिलं वर्ष आहे, तरी पण आतापर्यंत आपलं 2 महिन्याचं पीक झालं आणि तोडे पण सुरू झाले. हा तिसरा तोडा आहे. साधारण 150 ते 200 किलो माल एका तोड्याला निघतो आणि 130 रुपयापर्यंत विक्री ही नाशिक मार्केटला विक्री होती.
किलोचा भाव.
किलोचा भाव.
कर्टुलेच्या बाबतीत असं बोललं जातं की ते सहजासहजी त्याचंवालं परागीभवन होत नाही, त्याला नर आणि मादी ह्या रोपांची फार आवश्यकता असते.
हो सर, ते
तर तुम्ही त्याचं कसं संतुलन राखलं?
संतुलन त्याचं राखायचं असं आहे का कमीत कमी 10 मादीच्या रोपांपाठीमागं एक नराचं रोप ठेवायचं असतं. आणि लागवड केल्यानंतर नरांची संख्या जास्त होती, पण ते ज्यावेळेस विरळणी करतो आपण त्या विरळणीमध्ये आपण एक नराचं झाड आपल्याला ठेवावंच लागतं, तरच ते तुम्हाला उत्पन्न परागीभवन होऊन उत्पन्न चांगलं मिळेल.
परागीभवन. तर त्यामध्ये तुम्हाला असं बियाण्यांमध्ये तुम्ही वर्गीकरण केलं की झाड उगवून आल्यानंतर?
व उगवून आल्यानंतर फळ फूल लागल्यानंतर तेव्हा ते तुम्हाला लक्षात येतं का हा नर आहे म्हणून.
लक्षात येतं. असं असं. तर आता हे 2 महिन्याच्या प्लॉटनं तुमच्या ग्रोथ एकदम छान केलेली आहे, तर मग तुम्हाला अपेक्षित असं उत्पन्न मिळतंय का?
तसं अजून याच्यापूर्वी आपण लागवड केली नव्हती आणि अपेक्षित उत्पन्न किती येतं काय त्याचा थोडा एक अजून वर्ष 2 वर्ष अभ्यास केल्यानंतर आपल्याला त्याची पूर्ण कल्पना येईल सर.
हां. नाही, पण तुम्ही जो इतका मोठा स्ट्रक्चरचा खर्च केला आहे तर त्यात तो खर्च कमीत कमी निघेल, त्यातून काहीतरी फायदा
100% निघेल सर. रेट खूप चांगले आहेत आणि माल पण चांगला.
असं.
आत्ताच थोडे सुरू झाले आणि आता पाऊस उघडल्यानंतर फलधारणा पण चांगल्या पद्धतीनं वाहून राहिली. हे बघा आता हे प्रत्येक पेऱ्यावर एक एक फळ त्याला येत आहे.
हम्म. हा हा हा.
हे प्रत्येक पेऱ्यावर म्हणजे तोड्यांची संख्या खूप होणार आहे.
आज आता सुरुवात आहे आज.
सुरुवात आहे,
आणि मागील काही दिवसात पाऊसही होता, त्यामुळे फळधारणेला काही प्रॉब्लेम.
प्रॉब्लेम येतो फलधारणेला, जास्त पावसामध्ये फलधारणा होत नाही,
हम्म. आता जसं आपण पुढे सरकू तसा जो जड स्वरूपाचा पाऊस हा थांबेल आणि नंतर वळीव स्वरूपाचा येईल, पण त्यामध्ये चांगला उष्णता सूर्यप्रकाश मिळतो, त्या काळात त्याला जास्त भर लागण्याची शक्यता असेल.
थांबे शक्यता आहे खूप.
याच्यात तुम्ही अशी व्हरायटी शोधली की असं हे रानभाजी रानातूनच शोधली?
रानातूनच शोधली सर, रानातूनच शोधली.
रानातूनच शोधली. रानातून तुम्ही बी संकलित करून त्याची लागवड केली.
हां हां याच्यामध्ये आपण म्हणजे आपल्याला कृषी खात्याचं सहकार्य पण आहे आणि त्यांना पण आपले तालुका कृषी अधिकारी त्यांना पण या गोष्टीचा मी अभ्यास करायला लावला का ही व्हरायटी कोणती आहे किंवा आपल्याकडं काही नवीन संशोधन आहे का त्याचं.
हम्म. असं. हां.
हां, हां.
असलं तर आपल्यापर्यंत पोहोचवा आणि याच्यासाठी आपण शेतकऱ्यांना ट्रेनिंग देऊ.
हां, हां, हां.
त्याच्यासाठी म्हणजे तुम्ही फवारण्या कशा द्यायच्या, कुठले निविष्ठा वापरायच्या.
हां.
याला सर केमिकल चालत नाही. म्हणजे खालून पण आणि वरून पण.
वरून का खाली? म्हणजे रासायनिक खते, औषधे वापर.
रासायनिक वर्जे याला तुम्हाला नैसर्गिक जे आपण गोशाळेच्या माध्यमातून जे औषधी बनवतो तेच फवारतो आणि तेच ड्रेचिंग करतो.
हां. हां. असं.
हो,
म्हणजे याला रासायनिक खते चालत नाही आणि जर वापरले
चालत नाही. तर ते वेल खराब होऊन जातो, वाळून जातो तो.
असं. म्हणजे तो एकदम नैसर्गिक आहे तर ते नैसर्गिक ठेवावं लागेल.
नैसर्गिकच ठेवावा लागेल.
आणि ग्राहकांनी ज्यांना जे खातात त्यांच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे का झाडच रसायन घेत नाही, रासायनिक खते घेत नाही, म्हणजे ते तुमच्यापर्यंत पोहोचताना ते एकदम नॅचरलच पोहोचणार आहे. ही एक तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. आणि मग जर याच्यावर समजा अळी किंवा बुरशी वगैरे रोगाचा प्रादुर्भाव झालाच तर?
आपल्याकडं आपण काय करतोय का जे आपल्याकडे गोशाळा आहे, गोमूत्रापासून आपण त्याच्या निविष्ठा बनवतो.
हम्म. हम्म.
म्हणजे जसं तुम्ही बोलले अळाई आहे किंवा कीटक आहे, तर ते कीटक आणि अळाईसाठी आपण एक दशपर्णी अर्क बनवतो आणि तो जर फवारणी दिली तर कुठल्याही प्रकारचं कीटक त्याच्यावर येत नाही, अळाई पण येत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि बुरशीच्या आजारासाठी पण आपण एक ताक आणि गोमूत्रापासून एक बुरशीनाशक बनवतो, त्याचा स्प्रे दिला तर तुम्हाला कुठल्याही प्रकारचं डावण्या भुरी हे बुरशीचे आजार येणार नाही.
आता याचे तोडे कितव्या दिवसानंतर तुम्हीच करताय?
साधारण 5व्या ते 6व्या दिवशी तोडा करतो.
आजचा तोडा सुरू आहे ना?
हो, आजचा तोडा सुरू आहे.
तर अशा प्रकारची जी फळं आहेत ही एक सर्वात ताकदवर आणि रानभाज्यांचे राजा ज्याला म्हणता येईल असे कर्टुले आहेत. तर असं यांचं एक उत्पादन सुरू आहे. सर कसं आहे का आता हा एक दुर्लक्षित भाजीपाला झालेला आहे, दुर्लक्षित वाण झालेला आहे.
बरोबर,
तर नवीन शेतकरी कोणाला जर लागवड करायची असेल तर त्याबाबत तुम्ही त्यांना मार्गदर्शन करू शकता का?
नक्कीच करू शकतो सर. म्हणजे लागवडीसाठी त्यांना बियाणं उपलब्ध करून देऊ, लागवडीची माहिती देऊ, कशा पद्धतीनं लागवड करायची, त्याच्यावर रोग आजार काय आहे, त्याच्यासाठी कुठले निविष्ठा वापरायच्या, घरी बनवायच्या असतील तर घरी कशा बनवायच्या ते पण शिकू.
हम्म. हम्म.
आणि त्याच्यासाठी माझा मोबाईल नंबर देतो, 800 700 4334 ह्या नंबरवर जर त्यांनी संपर्क केला तर त्यांना बियाणं पण उपलब्ध होईल आणि ह्या गोष्टीचं संपूर्ण मार्गदर्शन आम्ही देऊ.
हम्म. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद सर.
तर मित्रांनो हे बघा, हा रानमेवा आणि ही रानभाजी खाणं किती सेंद्रिय पद्धतीने पिकवली जाते हे आपण बघितलं आणि त्याचा आपण नेहमी रोजच्या भाजीमध्ये वापर जर केला तर तुम्ही केमिकलमुक्त आयुष्य जगू शकतात. कारण तो वेलच असा आहे की तो केमिकल स्वीकारत नाही.
आणि तो केमिकल स्वीकारत नाही, म्हणजे तुमच्यापर्यंत केमिकल येणार नाही. आणि शेतकरी बांधवांनीही जर जे सरकार आपल्याला रासायनिक शेतीपासून मुक्त होण्यासाठी जे प्रवृत्त करतं आहे त्यासाठी हा चांगला पर्याय आहे. मार्केटिंगही हळूहळू उपलब्ध होईल. आजही विकतं, आजही 130 रुपये किलो विकतं. तर <clears throat> नक्कीच आपल्याला जर कुणाला याबद्दल इंटरेस्ट असेल तर याबाबत अधिक माहिती घेऊन लागवड करायला काहीच हरकत नाही. एक मुद्दा राहून गेला की याची लागवड मे आणि जूनमध्ये केली जाते. धन्यवाद.